ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा मेच्या भागामध्ये अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि सायलीने त्याच्यासाठी जे घरचे कपडे काढून ठेवलेले असतात ते आपल्या हातात घेऊन तो विचार करतो, मिसेस सायली का इतकं सगळं माझ्याशी करता, तुमच्याशी वाईट वागणं मला खरंच जमणार नाहीये, पण मी वाईट वागलो नाही तर तर तुम्ही माझ्यावरती रागावून निघून जाल, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा क्लॉज तुटेल, काय करू असा विचार करत अर्जुन आपली द्विधा मनस्थितीमध्ये रूममध्ये उभा असताना इकडे आता सायली अगदी खुशीमध्ये कॉफी घेऊन येते आणि ती विचार करते, सरांना कॉफी पिता पिता मी डायरी वाचायला देऊ का, म्हणजे त्या डायरीमध्ये तिने लिहिलेलं लव्ह लेटर असतं आणि ती डायरी आता सायली अर्जुनला वाचायला देत असते. सायली विचार करते, बरोबर आहे, मी अर्जुन सरांना कॉफीसोबत डायरी वाचायला दिली ना तर अर्जुन सर एकदम फ्रेश होतील असा विचार करत ती आता त्या डायरीमध्ये लव्ह लेटर लिहिलेलं असतं, ती डायरी हातात घेते आणि अर्जुन वॉशरूममध्ये गेलेला असतो त्याची वाट पाहत थांबते. अर्जुन बाहेर आल्यावरती सायली त्याला टॉवेल देते, सर हे घ्या असं म्हणत ती टॉवेल अर्जुनच्या इकडे सरकवते. अर्जुन तिच्याकडे प्रेमाने पाहतच बसतो, पण थोडाच वेळ, लगेच तो नजर चुकवतो. आणि आता सायली सांगते, अर्जुन सर कॉफी घ्या ना, अर्जुन सर तुम्ही कॉफी घ्या ना. अर्जुन म्हणतो हो मी घेतोय आणि अर्जुन मुद्दाम आपलं लक्ष नाही असं भासवण्याचा प्रयत्न करत असतो. मग सायली म्हणते, सर ऐका, तुम्ही बसा इथे, पटकन कॉफी पिऊन घ्या, अर्जुन सर ऐका असं म्हणत ती अर्जुनला जबरदस्ती खुर्चीवरती बसवते आणि सांगते, तुमची ही जी स्ट्रेस आहे, तुमची जी चिडचिड होते ना, या सगळ्याचा रामबाण उपाय म्हणजे कॉफी, बसा बरं इथे. यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं सारखं सारखं कॉफी कॉफी कॉफी, म्हणजे माझं अर्जुन हे नाव मी जितक्या वेळा ऐकलं नसेल तितक्या वेळा तुम्ही आपलं सारखं कॉफी कॉफी असं म्हणत असता. सायली म्हणते, सर अहो ही कॉफीच तुमच्या या चिडचिडपणाचं उपाय आहे मला माहिती आहे ना, तुम्ही बसा आणि निवांतपणे कॉफी प्या आणि ही डायरी घ्या, तुमच्या मनामध्ये जी चिडचिड आहे, तुमच्या मनात जे काही आहे ते या डायरीमध्ये तुम्ही लिहून काढा असं म्हणत सायली अर्जुनला ती डायरी देत असते. आता अर्जुन इतका चिडलेला असतो आणि त्याला इतका राग काढायचा असतो की हातामधली डायरी तो खाली फेकून देतो आणि म्हणतो, बस करा, मला ना कंटाळा आलाय, नको ती डायरी मला, नको ती कॉफी मला, निवांत बसू दे म्हटलं ना मी तुम्हाला असं म्हणत अर्जुन सायलीवरती उगाचच चिडचिड करत असतो. सायली मात्र खूप दुखावते, ती इतकी दुखावते की आपण डायरीमध्ये लिहिलेलं लेटर सरांनी वाचावं म्हणून एक्सायटेड असलेले सायली तिच्या डोळ्यातनं अचानकपणे टपाटपा पाणी गळायला लागतं आणि सायली खूप उदास होते. इकडे सायलीला उदास बघून अर्जुनला पण खूप उदास वाटत असतं, पण त्याने हे सगळं नाटक केलेलं असतं जेणेकरून आपल्या मनातली भावना आपल्या मनातच राहावी, सायलीपर्यंत पोहोचू नये. पण सायली खूप हर्ट होते, ती डायरी उचलते, त्या डायरीमध्ये आपल्या उराशी कवटाळते आणि त्यानंतर त्या डायरीमधलं ते लेटर ते लेटर ती काढून घेते.
ती आता ते लेटर पुन्हा एकदा उघडते. अर्जुन सरांसाठी लिहिलेलं लेटर पुन्हा एकदा वाचते. डोळ्यामध्ये आसवं घेऊन सायली ती डायरी हाताशी घेते, आपल्या उराशी कवटाळते आणि आता वॉर्डरोबच्या इकडे येते. वॉर्डरोबकडे आल्यावरती सायली आता वॉर्डरोब उघडून आपली पर्स बाहेर काढते. पर्स काढते आणि त्यानंतर डायरीमधलं ते पान उघडते ज्या पानावर तिने लव्ह लेटर लिहिलेलं असतं. त्या पानावरून प्रेमाने हात फिरवते. आज अर्जुन सरांना मी हे लव्ह लेटर वाचायला देत होते, पण अर्जुन सरांनी हे झिडकारलं असा विचार करत सायली आता ते लेटर फाडते आणि फाडून ते लेटर आपल्या पर्समध्ये ठेवते. डायरीमधून ते लेटर सायलीने फाडलेलं असतं आणि फायनली
ते लेटर सायलीच्या पर्समध्ये गेलेलं असतं. अर्जुनला हे सगळं पाहत असतो, पण त्यावेळेला त्याच्या लक्षात येत नाही की सायली काय करते, कारण अर्जुनची मनस्थिती पण एकदम उदास असते. सायली ते लेटर ठेवते, अर्जुनकडे पुन्हा एकदा मागे वळून पाहते. मागे वळून पाहिल्यावरती तिच्या डोळ्यामधले अश्रू काही थांबता थांबत नसतात. ती आपले अश्रू पुसते आणि बाहेर येते. जितकी सायली उदास असते त्याच्या दुप्पट तिप्पट अर्जुन उदास असतो, कारण सायलीला दुखवताना त्याला काही चांगलं वाटत नसतं. आणि तोपर्यंत सायली खाली येते आणि इकडे कल्पना विमलला म्हणत असते, अगं विमल, आज काहीतरी वेगळंच घडतंय बरं का. म्हणजे सायली जितकी खुश आहे ना तितकी खुश मी तिला आत्तापर्यंत कधी कधी पाहिलं नव्हतं. यावरती विमल म्हणते, हो खरंच सांगू तर मी पण सायलीताईंना खूप खुश पाहिलंय, नक्की झालंय तरी काय? असा विचार करत आता मात्र इकडे कल्पना आणि विमल या दोघी जणी खूप खुश होत असतात. तेवढ्यात उदास सायली खाली येते आणि कल्पना तिच्याकडे बघते. आत्तापर्यंत खुश असलेली सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन गेल्यावरती अचानकपणे उदास का बरं झाली? त्यावरती आता कल्पना म्हणते, काय ग सायली, काय झालं? अर्जुनसाठी कॉफी घेऊन गेली होतीस ना, मग अशीच कॉफी त्याने परत दिली का? यावरती सायली म्हणते, नाही आई, खरं तर ना कामाचा वर्कलोड त्यांना खूप आहे आणि त्यामुळे जरा ते स्ट्रेसमध्ये आहेत. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, काय तू इतक्या आवडीने कॉफी करून गेलीस आणि त्याला कामाचा वर्कलोड तुझ्यावरती काढणार? ते काही नाही, थांब आत्ताच्या आत्ता मी त्याची कान उघडणीच करते. सायली म्हणते, आई नको. कल्पना म्हणते, तू गप गप, तिला मी अशी सोडणार नाहीये त्याला मी. असं म्हणत कल्पना आता अर्जुनची कान उघडणी करण्यासाठी वरती जाते. सायली सांगत असते, ऐका नाही, नको ना, ते स्ट्रेसमध्ये आहेत, तुम्ही नका ना या सगळ्याचं त्यांना अजून त्रास देऊ. कल्पना म्हणते, तू चुप ग, मी आता अजिबात गप्प बसणार नाही. असं म्हणत इकडे आता कल्पना वरती जाते. मग तिच्या पाठोपाठ सायली सुद्धा वरती जाते. सायली वरती जाते आणि कल्पना जे काही बोलत असते ते सगळं आता ऐकायला लागते. तोपर्यंत इकडे प्रियाची नुसती चिडफिड चिडफिड होत असते.
प्रिया आता विचार करत असते, म्हणजे ह्या अर्जुन आणि सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे याबद्दल साक्षी एकदम कन्फर्म आहे. मग आयत्या वेळेला चैतन्यने पाठ का फिरवली? ते काही नाही, या दोघांच्यामुळे आणि या मूर्ख साक्षीमुळे मला ना मला या सगळ्यामध्ये पूर्णाजीच्या तोंडावरती पडायला लागलं. या म्हातारीने पण माझ्यावरती तोंडसुख घेतलं. आता मला हे सगळं अजिबात सहन होत नाहीये. या म्हातारीला दाखवूनच देईन की मी जे बोलत होते ते खरं होतं, मी जे सांगत होते ते खरं होतं, खरंच यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. पण साक्षी म्हटल्याप्रमाणे माझ्याकडे पुरावे नाही आहेत, मला काहीतरी पुरावे शोधले पाहिजेत. म्हणजे या पुराव्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधली पाहिजे आणि ती फाईल नेऊन त्या म्हातारीच्या तोंडावरती कधी मारेन असं मला झालंय. त्याशिवाय ती म्हातारी तोंड तिचं गप्प होणार नाहीये. मला सांगते काय की मी तिला अडकवलं म्हणून त्या म्हातारीचं पण तोंड बंद करेन आणि सायली अर्जुनला वेगळं पण करेन. म्हणजे कसं आहे, यावेळेला सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सिद्ध करून मला अर्जुनची बायको बनण्यासाठी चान्स आहे. काय करू काय करू असा विचार करत प्रियाला अचानक बऱ्याच दिवसांनी गोरेबाईंची आठवण येते. गोरेबाईंची आठवण आल्यावरती प्रिया आता त्यांना कॉल करते. हॅलो गोरेबाई, अहो बरेच दिवसात काही आपली भेट नाही, माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम होतं. गोरेबाई म्हणतात, हो तर मी सुद्धा हाच विचार करत होते की बरेच दिवसात तुम्ही मला काही फोन वगैरे नाही केलात. यावरती प्रिया सांगते, मला तुम्हाला एक महत्त्वाचं काम द्यायचं आहे, एक महत्त्वाची फाईल शोधून आणायची आहे. गोरेबाई म्हणतात, हो तर तुम्हाला जी फाईल हवी आहे ना ती फाईल मी शोधून देईन, फक्त पैसे. प्रिया म्हणते, कधी तुम्हाला पैसे दिलेले नाही आहेत, तुम्हाला जितके हवेत जेवढे हवेत त्याच्यापेक्षा जास्त पैसे वेळोवेळी मी तुम्हाला दिलेले आहेत आणि या वेळेला पण तुम्हाला मी पैसे देणार आहे. फक्त मला एक न फाईल आहे, अर्जुन सायली यांची एक फाईल आहे, ती फाईल मला तुम्ही आणून द्यायची आहे. गोरेबाई म्हणतात, कसली फाईल? यावर ती प्रिया सांगते, त्यांचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, अशी एक फाईल असणार आहे कुठेतरी, त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट केलेलं असेल, त्याची फाईल वगैरे असेलच ना, कारण अर्जुन फाईल मेंटेन करत असेल. तर तुम्ही मला ती फाईल आणून द्यायची, तुम्हाला जितके पैसे हवेत जेवढे पैसे हवेत तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. असं म्हणत प्रिया गोरेबाईंना मॅनेज करते. गोरेबाई सांगतात, ठीक आहे, पण यावेळेला थोडे पैसे वाढवून द्या बरं का. हापऱ्या गोरेबाई आता मात्र पैशासाठी काहीही करायला तयार होतात. प्रिया विचार करते, ही गोरेबाई पैशासाठी काही करेल आणि मला फाईल आणून देईल, मग ही फाईल म्हातारीच्या थोबाडावरती फेकते आणि मला खोटं ठरवतायत काय, असं म्हणत प्रिया कपटी डाव खेळत असते. तोपर्यंत कल्पना येते, अर्जुनचा कान पकडते, अर्जुन काय चाललंय काय तुझं, म्हणजे तू सायलीवरती ओरडलास? अर्जुन म्हणतो, नाही ग मम्मा, ते कामाचं वर्कलोड होतं त्यामुळे राग निघाला असेल. यावरती कल्पना म्हणते, हे बरं आहे, म्हणजे तू येणार ना त्याच्या आधीपासून तिला माहिती होतं की तुला कामाचं वर्कलोड आलंय, की तू एकदम त्रासलेला असशील, म्हणून तू यायच्या आधी कॉफी एकदम रेडी करून ठेवली होती.
तू आल्यावर तुला कॉफी द्यायला, आणि तू तू काय केलंस? आल्यावरती तिच्यावरती बाहेरचा राग काढलास. अर्जुन, हे चालणार नाही बरं का. कसं असतं ना, स्त्रीला दुसरं काही नको असतं आणि आपली सायली तर त्यातली नाहीच आहे. तिला सोनं चांदी यातलं काही नको असतं, तिला हवं असतं ते माणसांचं प्रेम, आणि ते तू तिला दिलंस ना तर बाकी काही करायची तुला खरंच गरज नाही आहे अर्जुन. पण आज तू चुकलास, माझ्या सुनेच्या डोळ्यामध्ये तू पाणी आणलंस. हे बघ, तुझा बाहेरचा जे काही वर्कलोड आहे, बाहेरचा जो काही प्रॉब्लेम आहे तो बाहेरच सोडून येत जा. इकडे आल्यावरती सायलीसोबत हे असं वागलास तर गाठ माझ्याशी आहे. अरे नवरा बायकोच्या नात्यामध्ये हेच तर असतं ना, तुला स्ट्रेस आला हे म्हणून तिला आधीच कळलं आणि तो घालवण्यासाठी तिला जे करता येईल ते करण्यासाठी प्रयत्न करत होती. पण तू तू काय केलंस? तू येऊन तिला चोरटलास, तिच्याच डोळ्यात पाणी आणलंस. असं असतं का? म्हणजे बायकोने नवऱ्यासाठी सगळं करायचं, पण नवरा नवरा मात्र हवे तेव्हा हवा तसा तिच्यावरती राग काढणार का? असं नाही आहे, खबरदार. यापुढे जर माझ्या सुनेवरती बाहेरचा राग काढलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत कल्पना अर्जुनला समजवत असते. सायली हे सगळं ऐकत असते आणि तिच्या डोळ्यातलं पाणी काही थांबतच नसतं. कल्पनाने ओरडावं असं तिला वाटत नसलं तरी अर्जुन सर असं का वागतायत? आज तर मी त्यांना माझ्या मनातली गोष्ट सांगणार होते, आज माझ्यासाठी खूप आनंदाचा गोष्ट होता, पण आजच अर्जुन सर का इतके चिडलेत असा विचार करत असताना अर्जुन म्हणतो, मम्मा तू म्हणतेस ते म्हणणं मला पटलेलं आहे, यापुढे माझ्याकडून कधी कधी असं होणार नाही, खरंच खरंच मी चुकलो, सॉरी. यावरती कल्पना म्हणते, मला मला सॉरी म्हणून काय करायचंय, तू ताबडतोब सायलीला सॉरी म्हण, तिचं मन दुखावलंयस ना तू, त्यामुळे मला सॉरी म्हणायची काहीही गरज नाहीये, तू सायलीला सॉरी म्हण. असं म्हणत कल्पना अर्जुनला दटावते. अर्जुन म्हणतो, ठीक आहे मम्मा, मी सायलीला पण सॉरी म्हणेन, आधी तुला तर म्हणू का, आणि यापुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही. असं म्हणत अर्जुन आता कल्पनाच्या समोर कान धरतो आणि सायलीला सुद्धा सॉरी म्हणण्यासाठी तयार असतो. मग फायनली कल्पना अर्जुनला दम देते आणि बाहेर येते. बाहेर सायली उभीच असते. अर्जुन विचार करत असतो, मम्मा तुला काय माहिती आहे, तू जे म्हणतेस ते मला सगळं पटतंय आणि मिसेस सायलीला दुखावताना मला किती दुःख होतंय ते मला माहिती आहे, पण जर मी त्यांच्याशी प्रेमाने वागलो तर ना मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमधला तो क्लॉज समोर येईल आणि मिसेस सायली मला कायमच्या सोडून जातील आणि हे नको आहे ना, म्हणून मम्मा फक्त मला रूढ वागण्याची ॲक्टिंग करावी लागते आहे. तुला काय सांगू मम्मा, माझी मनस्थिती खूप विचित्र आहे. असं म्हणत अर्जुन आता स्वतःच्याच मनाशी बोलत असतो. तोपर्यंत सायलीला समजवायला कल्पना बाहेर येते आणि सायली, तुझ्या नवऱ्याला चांगला दम दिलाय बरं का. आणि कसं असतं ना, मुलं आहेत ना आई वडिलांसाठी नेहमी लहानच असतात, त्यामुळे अर्जुन माझ्यासाठी नेहमी लहान आहे, मी त्याला कधीही ओरडू शकते, तू चिंता करू नकोस की तुझ्यामुळे ओरडा पडला वगैरे असं काही. तुला सांगते ना, मी आता त्याला ओरडले तो तुझ्याशी असं पुन्हा कधी कधी वागणार नाही याची खात्री मी तुला देते. असं म्हणत कल्पना आता इकडे सायलीला खात्री देते की अर्जुन तुझ्याशी असं कधी वागणार नाही आणि सांगते, जा आता तू आतमध्ये जा बरं, मी त्याला चांगली कानउघडणी केली.
सायली उदासच असते. कल्पनाने जरी काही केलेलं असलं तरी सायलीच्या मनामध्ये खूप आता एकदम निराशा असते आणि मग सायली रूममध्ये येते. अर्जुन विचार करत असतो, मामा मला पण सायलींसोबत प्रेमानेच वागायचं आहे, मला पण त्यांना कधीच दुखवायचं नाही आहे, पण माझी मनस्थिती मी तुला नाही सांगू शकत, असं म्हणत आता डोक्याला हात लावून अर्जुन आपल्या रूममध्ये असतो. तितक्यात तिथे सायली येते. सायली आल्यावरती ती आता इकडची तिकडची आवरावर करत असताना अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आत्ता ना मम्मा आली होती, मम्मा मला काही समजवत होती. यावरती सायली म्हणते, सर मी बाहेरच उभी होते आणि मी हे सगळं ऐकलं. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मम्माचं बोलणं तुम्ही मनावरती घेऊ नका. म्हणजे ती ज्याबद्दल सांगत होती ना ते खऱ्या लग्नाबद्दल, खऱ्या नवरा बायकोबद्दल, त्यांचा खरं एकमेकांवरती असणाऱ्या प्रेमाबद्दल बोलत होती. पण ह्या सगळ्याचा तुम्ही विचार करू नका. आता हे सगळं फक्त आपल्यालाच माहिती आहे ना, तिला कुठे माहिती आहे की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते. त्यामुळे मम्मा जे काही बोलली ना ते सिरियसली घेण्याची काही गरज नाही आहे, कारण मम्मा जे बोलली ना ते आपल्या क्लॉजमध्ये आहे. म्हणजे जर आपण एकमेकांच्याबद्दल जास्त हे करायला गेलो तर क्लॉजमध्ये आपण दोघांनी त्याच वेळेला कॉन्ट्रॅक्ट मोडायचं असं आहे ना. मला माहिती आहे की माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज मम्माच्या बोलण्यामुळे हे तुम्ही क्लॉजमुळे कॉन्ट्रॅक्ट तोडू नका, असं म्हणत अर्जुन उघड उघडपणे सायलीला आता खरं सांगत असतो. तोपर्यंत इकडे चैतन्य विचार करत असतो, अरे देवा, या साक्षीच्या फोनमध्ये नक्कीच काहीतरी पुरावा मला सापडेल, पण साक्षीचा फोन अनलॉक कसा करू, कारण त्याचा पासवर्ड मला माहिती नाही. एकदा का त्याचा पासवर्ड मला माहीत झाला ना, मग साक्षीच्या फोनमध्ये काय आहे हे सगळं मला समजेल. आणि तो म्हणतो, साक्षी ये बस इथे. आणि कसं आहे ना, आत्तापर्यंत आपण दोघंजण एकमेकांना इतके चांगले ओळखायला लागलोय ना की आपल्याला एकमेकांच्या मनामधलं सगळं कळतं. यावरती साक्षी म्हणते, मग सांग आत्ता माझ्या मनात काय चालू आहे. यावरती चैतन्य विचार करत असतो, हिच्या मनात काय चालू आहे मला पक्क माहिती आहे. त्यावरती साक्षी म्हणते, सांग बरं माझ्या मनात काय चालू आहे. आणि ती मनात विचार करते की ह्या मूर्ख माणसासोबत एक क्षण थांबायची मला इच्छा नाही आहे, पण तरीसुद्धा मला करावं लागतंय. आणि चैतन्य विचार करतो, ही विचार करत असेल की हिला माझ्यासोबत राहायचं नाही आहे, तरीसुद्धा हिला मला ट्रॅपमध्ये अडकवून ठेवायचं आहे म्हणून हे सगळं करते. चैतन्यने अचूक ओळखलेलं असलं तरी तो ते बोलत नाही. तो सांगतो, कसं आहे ना, तुला आता आपल्या साखरपुड्याचे फोटो बघायचे असतील. साक्षी म्हणते, काय? खरं तर माझ्या हे मनात नव्हतं, पण ही आयडिया चांगली आहे, आपण साखरपुड्याचे फोटो बघूया. असं म्हणत चैतन्य आणि साक्षी साखरपुड्याचे फोटो बघतात आणि फोटो बघताना साक्षीला तो फोन अनलॉक करावा लागतो. चैतन्याला हेच हवं असतं. मग दोघं जण मिळून एक एक करत फोटो पाहत असतात. चैतन्य विचार करत असतो, नुसतं फोटो बघून उपयोग नाहीये, मला हा फोनचा पासवर्ड मिळाला पाहिजे आणि फोन अनलॉक झाला पाहिजे, तरच मी साक्षीच्या नकळत या फोनमधले पुरावे शोधू शकतो. आणि दोघं जण फोटो पाहत असतात. साक्षी म्हणते, हा फोटो छान आहे, आपण हा फ्रेम करून घेऊया का?
चैतन्य म्हणतो, हो, पण त्यापेक्षा दुसरं बघूया का? असं म्हणत चैतन्य मुद्दाम फोन अनलॉक करण्यासाठी टाइमपास करत असतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन ऑफिसला जायला तयार होतो आणि त्याच वेळेला सायली येते, पुन्हा एकदा त्याची कॉफी घेऊन येते. अर्जुन म्हणतो, ठेवा तिकडे, असं म्हणत तो सायलीला कॉफी ठेवण्यासाठी सांगतो आणि आता परत तो म्हणतो, तुम्ही जाऊ शकता. थोड्या वेळाने तो म्हणतो, नाही थांबा तुम्ही, असं म्हणत अर्जुन सायलीला थांबायला सांगतो. थांबायला सांगितल्यावरती तो आता म्हणजे आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये असं आहे, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे तुम्ही घरामध्ये लगाव ठेवू नका जास्त, घरच्यांशी इतकं जवळीक करू नका, जेणेकरून तुम्ही गेल्यावरती उगाच घरचे सुद्धा डिस्टर्ब होतील, असं काहीतरी बोलतो आणि सायलीला कळतं की अर्जुन सरांचं आपल्यावरती प्रेम नाही आहे. मग इकडे ज्या वेळेला कुसुम तिला भेटायला येते, सायली सांगते, कुसुमताई, मी अर्जुन सरांवरती नितांत प्रेम केलं होतं, पण ना माझं एक प्रेम हे चुकलं, म्हणजे अर्जुन सरांचं माझ्यावरती प्रेम नाही आहे, त्यांनी मला तसं सांगितलेलं आहे, असं म्हणत सायली कुसुमला मिठी मारून रडते. तीच अवस्था अर्जुनची असते. खरं तर तुम्हाला बायको म्हणून मला मिरवायचं होतं, पण माझं प्रेम मी व्यक्त करू शकत नाही, असं म्हणत अर्जुन कारमध्ये रडत असतो.